अगदी काही क्षणामध्ये या स्पर्धेचा ऑफिशियल उद्घाटन सोहळा.
गोविंदजी शर्मा सर, कोषाध्यक्ष भारतीय खो खो असोसिएशन, या सर्व मान्यवरांचं या मंचाकडे आगमन होत आहे. आमच्या जिल्ह्याचे ही दबंग त्रिमूर्ती. परंपरेप्रमाणे या स्पर्धेचा ध्वजारोहण सोहळा जिल्हाधिकारी बीड सन्मान्य नवनीतजी कावत सर, पोलीस अधीक्षक बीड सन्माननीय जितीनजी रेहमान सर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतो आहे. बीड जिल्हा खो खो असोसिएशनचा ध्वज आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशनचा ध्वज या ठिकाणी डोलामध्ये फडकत आहे. आणि यानंतर सुरू होत आहे ते बँड पथक. सुंदर असं कैलास शिल्प, ज्योतिर्लिंगाचं स्थान असलेला आमचा छत्रपती संभाजीनगर मंचासमोर येतोय. दुसरा संघ छत्रपती संभाजीनगर. अतिथी मान्यवरांना मानवंदना दिलेला आहे. त्यानंतर येतोय छत्रपती संभाजीनगरचा संघ.
Known for Tuljapur, the goddess Tulja Bhavani, black soil farming richer and strong cultural and devotional identity. Yes, the significance. Yes, the next team is of Hingoli district.
नक्कीच आमच्या आज लगत असलेला आमच्या मराठवाड्याचा संघ जालना सोने का पालना म्हणून ओळखला जातो.
Hill stations like Kas Pathar and strong cooperative movement. The next team which is coming is of Satara district.
Mahabaleshwar थंड हवेचं ठिकाण याची ओळख असलेली पंच गंगेचं उगमस्थान आमचं सातारा. महाराष्ट्राचा गोव्याचा शेजारी आणि महाराष्ट्राचा असलेला जिल्हा, सुंदर असं सिंधुदुर्ग किल्ला आणि सुंदर सुंदर बीचेस असलेलं शहर म्हणजे सिंधुदुर्ग. सिद्धेश्वराचं प्रसिद्ध मंदिर, भूवैकुंठाची भूवरील वैकुंठ असलेलं पंढरपूर या ओळख असलेलं
Known as the banana capital of India, strong irrigation projects and agricultural backbone of the North India. The next team is of
मध्ये वेगळं ओळख तयार केली आणि आम्ही लातूरचं हाव हे महाराष्ट्रामध्ये एक शब्द ऐकला की आपसूक ओळख येते ती म्हणजे लातूर. यानंतर मंचासमोर येतोय तो लातूरचा संघ.
The financial capital of India, home to Bollywood, symbol of dreams, diversity and opportunities. The next team is of Mumbai City.
The district having agricultural based economy, rich in Sikh heritage, known for Hazur Sahib. The next district is Nanded.
जो बोले सो निहाल, सत श्री अकाल असं म्हणत नांदेडचा आमचा हा संघ या ठिकाणी आलेला आहे. यानंतर मंचासमोर येतोय तो नंदुरबारचा संघ. आमच्या महाराष्ट्राच्या बॉर्डरला असलेला हा जिल्हा आणि त्याचं नेतृत्व करणारे हे खेळाडू दिमाखामध्ये मंचासमोरून मानवंदना देत आहेत प्रमुख अतिथी मान्यवरांना.
The wine capital of India, famous for Kumbh Mela, grapes, temples, Nashik district.
सर्वात मोठं आदिवासी कल्चर, सर्वात मोठं ॲग्रिकल्चर आणि इंडस्ट्रियल ग्रोथ असलेला आमचा पालघर जिल्हा, पालघर जिल्हा.
The next team coming towards is the Oxford of the East, I T, education, startups, cultural capital of modern Maharashtra. The next team is of Pune district.
काय बी असं काय करून राहिला, आमची परभणीची राहिली ना, तुला काय सारखा पुणे दिसता का? आता बोल पुण्याचं. हा,
The Oxford of the East, I T, education and startups, the cultural hub and the capital of modern Maharashtra. The next team is of Pune district.
Pune तिथे काय उणे. बरं झालं सहा सोहळा चारच्या नंतर ठेवला. आमची वामकुक्षीची वेळ असते एक ते चार. यानंतर कोकण किनारपट्ट्यातला निळाशार शहरामधला असलेला हा, ज्याचं नाव किल्ल्यावरून आहे, तो आमचा रायगड जिल्हा. सुंदर असं बीचेस आणि ऐतिहासिक स्थळ असलेला आमचा हा रायगड. ज्ञानरूपी प्रकाश पडावा म्हणून आमच्याकडे क्रीडा ज्योतीचं आगमन होत आहे. ती क्रीडा ज्योत घेऊन येत आहेत ओंकार महाडिक, गायत्री बोरकर, अक्षरा चोले, वैष्णवी बन, पूजा जाधव. आमच्या बीडचं नेतृत्व केलेले हे राष्ट्रीय स्पर्धा खेळलेले खेळाडू हे क्रीडा ज्योत घेऊन येत आहेत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीने ही क्रीडा ज्योत तेवते आहे. पुढील चार दिवस ही क्रीडा ज्योत या मैदानावरती तेवणार आहे. आपल्या जीवनातला अंधकार दूर होऊन ज्ञानरूपी उजेड पडावा म्हणून आमचं एक प्रतीक म्हणजे क्रीडा ज्योत.
To defeat the darkness, to increase the strength in ourselves, to give us some confidence. That is why we have this Olympic torch run in every event from state level to Olympic levels.
सर्वांवरती आगमन होत आहे. सन्मान्य विवेकजी जॉन्सन सर, जिल्हाधिकारी बीड, सन्माननीय नवनीतजी कावत साहेब, पोलीस अधीक्षक बीड, सन्माननीय जितीनजी रेहमान सर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, सन्माननीय शेखरजी पाटील साहेब, क्रीडा उपसंचालक छत्रपती संभाजीनगर, माननीय डॉक्टर चंद्रजीतजी जाधव साहेब, सुधाकरजी चिंचाने, अरविंदजी विद्यागर, श्री मात ॲडव्होकेट गोविंदजी शर्मा सर या सर्व मान्यवरांचं मंचावरती.
आम्हाला एक अभिमान आहे सर, जिने पहिल्या वर्ल्ड कपचं कॅप्टनशिप करून सुवर्ण पदक पटकावलेलं आहे, अशी प्रियंका इंगळे. त्यांची जन्मभूमी आहे बीड. पहा, हे बीडचं रत्न कसं आहे, ते खणखणीत नाणं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बीडकरांसाठी, बीडकरांकडून या प्रियंका ताईसाठी.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.